पाहता मित्रांनो, मनोजभाई यांच्याकडील या गायी उपलब्ध आहेत सध्या विक्रीसाठी. वेलेले किती आहेत मनोजभाई याच्यात?
ही चारही वेलेले आहेत.
चार वेलेले आहेत का? पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाच्या गायी आहेत. वेलेल्या गायीच्या दुधाचं मोजमाप करून मिळतं आणि जर वेलेली गाय नसेल तर तिचे अंगाची आणि सडाची शंभर टक्के खात्री दिली जाते. तुम्हाला अशा गायी खरेदी करायच्या असतील मनोजभाई यांच्याकडे पाहताय अशा क्वालिटीच्या गायी उपलब्ध आहेत. पाहताय अशी क्वालिटी आहे मनोजभाई यांच्या गायांची आणि शंभर टक्के दुधाची खात्री असते. आणि मनोजभाई आपले मित्र असल्यामुळे त्यांची गॅरंटी स्वतः आपण घेतो, त्यामुळे डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे गाई खरेदी करू शकता. पाहताय ही सोळा लिटर दुधाची गाई आहे. वेलेनंतर हिचं मोजमाप करून तुम्हाला मिळेल. आता अंदाजे तुम्हाला सांगण्यात येईल.
हो.
तुम्हाला अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील तर मनोजभाई यांच्याकडे दहा गाई उपलब्ध आहेत आज. पाहताय अशा स्वरूपाच्या डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा गाई खरेदी करू शकता. पाहताय अशा स्वरूपाच्या गाई उपलब्ध आहेत सध्या. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. मनोजभाई यांच्याकडे दहा गाई आहेत. नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आपण मनोज डेअरी फार्म वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर यांच्या फार्मवरील गिर गायचा व्हिडिओ उपलब्ध करत आहोत. तसेच मित्रांनो, त्यांच्याकडे आज दहा ते बारा गायी उपलब्ध आहेत. वेलेली गाय एक नंबरची. मनोज भाई, काय दर लावला हो?
पासष्ट.
फायनल काय होईल?
साठला देऊ.
दुधाची काय क्षमता आहे याची?
दहा लिटर.
पाहताय मित्रांनो, अशा अशा प्रकारची गाय आहे.
चिकच आहे, पाचवा दिवस आहे आज.
खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय, खाली गोर आहे. वेत किती वेताची?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का?
हो. चा.
पाहताय मित्रांनो, ही एक नंबरची गाय आहे. खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय. पण ही दोन नंबरची गाय काय दर होईल हिचा?
सत्तर हजार रुपयाला द्यायची.
सत्तर हजार होईल. दुधाची काय क्षमता आहे?
चौदा पंधरा लिटर दूध देणे.
चौदा ते पंधरा. किती वेताची आहे?
हो, दुसऱ्या याताची.
मागणी झाली का?
मागणी झाली त्याची.
कशी झाली?
पासष्ट हजार रुपयाला मागत येत.
मागत आहेत. मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून गाय खरेदी करू शकता.
हो.
ही दोन नंबरची गाय आहे. मनोज भाई गाई पाहता मित्रांनो, दोन नंबरची गाय आहे. कॉन्टॅक्ट करून ही खरेदी करू शकता. दुधाची क्षमता काय म्हणले?
चौदा पंधरा.
चौदा पंधरा लिटर. ओके. पाहता मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. ही दोन नंबरची गाय आहे. मनोज भाई, ही तीन नंबरची गाय काय दर लावला?
तिचे पंच्याऐंशी हजार रुपये सांगतोय.
फायनल काय होईल?
ऐंशी हजार रुपयाला द्यायची.
दुधाची क्षमता काय राहील हिची?
सोळा सतरा.
सोळा सतरा लिटर दुधाची क्षमता राहील. पाहताय मित्रांनो, अशा क्वालिटीची गाय आहे.
काशीचा आकार पाहून घ्या. मागणी झाली का मनोज भाई?
सड बघा, जात बघायची.
किती वेताची आहे?
दुसऱ्यांदा आहे.
मागणी झाली का?
हो.
कशी झाली?
सत्तर हजार रुपयाला मागणी झाली.
झाली का? मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीची गाई खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहताय गायची क्वालिटी. ही तीन नंबरची गाई आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. मनोजभाईच्या गोठ्यामधील ही एक नंबरची गाय आहे, म्हणजे तीन नंबरची गाय आहे, पण क्वालिटीला आज एक नंबर आहे. मनोजभाई, आज किती आहे टोटल आपल्याकडे?
दहा गाई आहेत.
दहा गाई आहेत का?
नऊ दहा गाई आहेत.
मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद. घ्या मनोजभाई आत. ही चार नंबरची पहिला रो कालवड काय किंमत लावली?
पासष्ट हजार रुपये सांगतोय,
हम्म.
मागं पुढं होईल.
दुधाची काय क्षमता राहील हिची अंदाजे?
दहाच्या वरच दूध देईल.
मागणी झाली का हिची?
हो, साठ हजार रुपये आपले पंचावन्न हजार रुपयाला मागणी झाली.
कशी झाली? पंचावन्न हजाराला मागणी झाली.
हो.
साठ हजारात फायनल द्यायची.
हो.
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. ही चार नंबरची कालवड आहे. पाहताय बेंबीपर्यंत कासे आणि काशेचा आकार पाहून घ्या.
चा
पाहताय अशा स्वरूपाची कालवड आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. ही मोठ्या मापाची पाच नंबरची गाय काय सांगितलं हिचं?
पंच्याहत्तर हजार रुपये सांगितले.
दुधाची काय क्षमता आहे?
सोळा लिटरला पक्क बांधून राहू त्याला.
सोळा लिटरची फुल गॅरंटी देत आहे.
हो.
किती वेताची आहे?
ही आता दुसऱ्या याताची कारो, पण असं वाटत नाही ती दुसऱ्यांदा आहे म्हणून.
दुसऱ्या वेताची का? मागणी झाली का?
हो, मागणी झाली त्याची, ती येणार आहे आता गिऱ्हाईक तिथून.
कशी झाली? कशी झाली मागणी?
हे दोन कमी सत्तर हजार रुपयाला मागत आहे.
मागत आहेत.
हो.
फायनल काय होईल हिचं?
फायनल पंच्याहत्तर म्हणलं मी त्याला.
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे. किती वेताची म्हणले?
दुसऱ्यांदा आहे, दुसऱ्यांदा.
पाहताय मित्रांनो, मोठ्या मापाची गाय आहे.
सात दात वासरू आहे, सहा दात.
सहा दात आहे का?
हो.
मित्रांनो, अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. काशीचा आकार पाहून घ्या. सोळा लिटरची खात्री आहे. कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता.
तोंडात.
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. हे गायचं काय सांगितलं?
साठ हजार रुपये, पंचावन्नला फायनल द्यायची आपल्या.
पंचावन्नला फायनल द्यायची.
हो.
दुधाची काय क्षमता आहे सध्या?
नऊ लिटर निघतंय आत्ता.
आता सध्या नऊ लिटर दूध आहे दोन टायमाचं मिळून.
हो. छोट छोट पिल्लू.
पिळायला शांत आहे का?
एकदम शांत स्वभावाची. दोन्ही टायमाला दूध काढून देऊ त्याचं.
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे. खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. काशीचा आकार पाहून घ्या.
मागणी झाली का?
पन्नास हजार रुपयाला मागणी झाली.
मागणी झाली. फायनल पंचावन्नला द्यायची.
हो.
मित्रांनो, चालू दुधाची गाय आहे वेलेली आणि वेलेल्या गायची दुधाची शंभर टक्के खात्री असते. दुधाचं मोजमाप करून तुम्ही गाई खरेदी करू शकता. अशा स्वरूपाची गाई आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. पाहताय, सडांचं अंतर सारखं आहे. पाहताय, खाली काय आहे? गोरा आहे, कालोडे?
कारोडे.
कालोडे का?
प्युअर जातीची कारोडी आहे.
मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
का?
ह्या गायचं काय होईल म्हणले?
पंचावन्न सांगितले, पन्नासला होईल म्हणून.
पन्नास पर्यंत यावर होईल. मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करा.
हा, व्यवहाराला बसले तर एक दोन हजाराचं होईल मागं पुढं अजून.
अठ्ठेचाळीस हजारापर्यंत सरासरी यावर होऊ शकतो. बरोबर मनोज भाई?
हो.
दूध किती आहे सध्या?
सहा सात लिटर दूध निघतंय.
पाहताय मित्रांनो, दोन टायमाचं मिळून सहा सात लिटर दूध आहे. वेलेल किती झाले?
एक बारा तेरा दिवस झाले.
असं आहे. मित्रांनो, कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता. फक्त अठ्ठेचाळीस हजारात तुम्हाला ही गाय उपलब्ध होऊन जाईल. आणि खाली कालवड आहे ना?
हो.
पाहताय, अशा स्वरूपाची काही आहे. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
आणि शांत स्वभावाची एकदम, कुणी बी दूध काढा त्याचं काय.
पिळायला शांत आहे ना?
हा.
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाचे कालवडे, कॉन्टॅक्ट करा. पाहिलं रे का दुसऱ्या त्याला आहे?
दुसऱ्या हाताची.
ओके. मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. दुसऱ्या त्याची कालवडे अठ्ठेचाळीस हजारात उपलब्ध आहे. सहा लिटर दोन टायमाचं दूध उपलब्ध आहे सध्या. गाय ही वेलेली गाई आहे. काय दर लावला हिचा?
त्याला मागणी नाही झाली अजून.
हा, दर काय लावला तुम्ही?
पंचावन्न हजार रुपये.
दुधाची काय क्षमता आहे हिची?
त्याला दहा लिटर दूध निघतंय आता.
दहा लिटर दूध निघते ना आता?
हो.
पाहताय, अशा स्वरूपाची गाई आहे. काशाचा आकार पाहून घ्या.
हट.
दहा लिटर दूध आहे आणि ह्या गोरा आहे तिच्या खाली. मनोज भाई, फायनल काय होईल?
हम्म. पन्नासला होईन पाहिजे.
पन्नासला होईल का?
हो.
दहा लिटर दुधाची मोजमाप करून देणार.
हो.
तर गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करा.
फुल मोठ्या मापाची गाई आहे.